पण जलजीवनची अ, एखादी योजना एखाद्या गावात पूर्ण झाल्यानंतर पुन्हा परत तीस वर्षे त्या गावात योजना अ, होत नाही. आणि अ, मला प्रामुख्याने अ, या भागामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये अ, बऱ्याच ठिकाणी असं जाणवलं की जलजीवनची योजना फक्त कागदोपत्री झाली, अ, त्याचं अ, ती म, पूर्णत्वास आलेली सुद्धा नाही. मी बऱ्याच वेळा जिल्हा परिषदला पत्रव्यवहार केला. त्यावेळेस दिशा समितीची मिटिंग झाली, त्यावेळेस मी अ, त्या संबंधित अधिकाऱ्याला विचारलं की किती योजना आपल्या जिल्ह्यामध्ये, त्यांनी मला सांगितलं साडेआठशे योजना जिल्ह्यामध्ये जलजीवन आणि एम जी पीच्या मंजूर आहे, त्यामध्ये दोनशे योजना पूर्ण झालेल्या आहेत. त्यावेळेस मी त्यांना अ, जाहीररित्या सांगितलं, तुम्ही आत्ता माझ्याबरोबर गाडीत चला, कलेक्टर साहेब पण तिथं होती, शिव पण होते, ह्या दोनशे दहा योजना पूर्ण झालेल्या आहे का पहा. ह्या बऱ्याच योजना फक्त कागदोपत्री, बऱ्याच वेळा तर असं काही गोष्टी निदर्शनात आले, साठ टक्के काम अ, झाल्यानंतर नव्वद टक्के कामाची बिलं काढली. बऱ्याच ठिकाणी अम, अ, तुम्हाला अ, पाईप कमीत कमी तीन साडेतीन फुटावर पाईप गेले पाहिजे, पण माझ्याकडे असे व्हिडिओ आहेत, पाईप फक्त एक फुटावर सुद्धा नाही, म्हणजे हाताने उकारले तर काही पाईप सुद्धा उघड्यावर दिसतात. काही ठेकेदार लोकांना अ, त्यांचं वर्कडन नसताना, त्यांच्याकडे कामाची तेवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा खोटे डॉक्युमेंट जोडून काही ठेकेदार लोकांना काम दिले. एखाद्या गावात योजना ती पूर्ण झाल्याशिवाय योजनेला अजून वाढीव अ, आपल्याला अम, या मागणी करायची असेल ती मागणी सुद्धा करता येत नाही, पण परस्पर त्या मा- वाढीव मागण्या केल्या, त्याला पैसे पण मंजूर केले. म्हणजे ही योजना हा मोठा स्कॅम्प आहे. सरकारमध्ये ही नाराजी आहे. सरकारच्या एका बड्या नेत्याचं एका पत्रकाराशी खाजगी चर्चा आहे, आमचं सरकार सत्तेत आले, बहुमतात आले, पण आमचं सरकार हे शापित आहे. हे एका मोठ्या नेत्याचं वक्तव्य आहे, यावरून ओळखून घ्या हे सरकार शापित आहे. निवडून आलेल्या लोकांना पाडायचं आणि पाडलेल्या लोकांना निवडून आणायचं. ईव्हीएमच्या जोरावर आलेलं सरकार हे टिकत नसतं.